श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये स्वप्नात साप दिसणे शुभ की अशुभ हे बघणार आहे. तर स्वप्नशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात साप दिसणे किंवा नाग दिसणे यासंबंधी स्वप्न पडले असेल तर ते स्वप्न शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की लवकर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होणार आहे. तसेच स्वप्नशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात काळ्या रंगाचे साप दिसला तर असे स्वप्न अशुभ मानले जाते. याचा अर्थ होतो की संकट तुमच्या समोरून जात आहेत, त्यामुळे तुम्ही सावध झाले पाहिजे. जर तुम्ही स्वप्नात काळ्या सापाला मारला असेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमच्या शत्रूवर विजय मिळवणार आहात. जर तुम्हालाही स्वप्नात काळा साप चावला असे स्वप्न पडले असेल तर ते स्वप्न तुमच्या कुटुंबातील व्यक्तींच्या आरोग्यावर परिणाम होण्याचे संकेत दर्शवतात. तसेच स्वप्नात हिरवा साप दिसणे हे शुभ स्वप्न मानले जाते. या स्वप्न मागील अर्थ असा होतो की तुमच्या आयुष्यातील प्रेमसंबंध अडथळे दूर होणार आहेत. तसेच लवकरात लवकर तुम्ही आयुष्यात नवीन कार्याला सुरुवात करणार आहात. स्वप्नात पांढरा साप दिसणे हे शुभ स्वप्न मानले जाते. या स्वप्नामागील अर्थ असा होतो की येणाऱ्या काळात त्या व्यक्तीच्या आयुष्यात धनलाभ आणि प्रगती होणार आहे असे संकेत दर्शवले जातात. स्वप्नात साप मारणे हे शुभ स्वप्न मानले जाते. या स्वप्न मागील अर्थ असा होतो की भविष्यामध्ये तुमच्यावर येणारे मोठे संकट टळणार आहे. एखाद्या शत्रूवर तुम्ही विजय संपादन करणार आहात. स्वप्नामध्ये साप चावणे हे अशुभ स्वप्न मानले जाते. याचा अर्थ येणाऱ्या काळात तुमचे आर्थिक नुकसान होणार आहे. अशा वेळी खर्चाच्या गोष्टीवर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. स्वप्नशास्त्रानुसार ज्या व्यक्तीला स्वप्नात मृत साप दिसतो त्याच्यासाठी हे स्वप्न अशुभ मानले जाते. याचा अर्थ नजीकच्या काळात काही मोठ्या संकटांना सामोरे जाण्याचे संकेत मानले जातात. तसेच स्वप्नात साप आणि मुंगूस यांच्यामधील लढाई पाहिली असेल तर हे वाईट स्वप्न मानले जाते. याचा अर्थ होतो की येणाऱ्या काळात तुम्हाला सरकारी नोटीस मिळू शकते. तसेच स्वप्नात साप बिळात जाताना पाहिला असेल तर हे स्वप्न फार शुभ मानले जाते. या स्वप्नामागील अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला प्रचंड मोठी धनप्राप्ती होणार आहे. स्वप्नात साप दिसणे याचे दुष्परिणाम टाळण्यासाठी पाच सोमवार शंकरच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर पाणी किंवा दूध अर्पण करावे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच ओम नमः शिवाय असे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तसेच श्री स्वामी समर्थ हे देखील कमेंटमध्ये लिहा. तोपर्यंत धन्यवाद.